अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नवरात्र सुरुवात झालेली आहे, त्याचबरोबर घटस्थापना झालेली आहे. तर आता आजच्या दिवसापासनं, पहिल्या दिवसापासनं तर शेवटच्या दिवसापर्यंत म्हणजे नवव्या माळीपर्यंत आपल्याला नवव्या दिवसापर्यंत देवीला कोणते कोणते नैवेद्य दाखवायचे आहे, कोणत्या कोणत्या माळी आपण देवीला घालू शकतो, घटाला आपण घालू शकतो, कोणत्या कोणत्या देवीच्या रूपांना आपल्याला नमस्कार करायचा आहे, तिची पूजा विधी करायची आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओ खूप छोट्या पद्धतीने करायचा प्रयत्न करेल, कितीपर्यंत जाईल मला सांगता येणार नाही, पण तरीसुद्धा प्रयत्न करेल की थोडक्यात तुम्हाला माहिती सांगावी, कारण व्हिडिओ मोठा झाला की परत तुम्हाला तो बघायला कंटाळा येत असेल आणि मग एवढं सगळं ऐकायचं म्हटलं की हे होतं. तर चला व्हिडिओ पटकीने सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवीचे नऊ रूप, पहिला दिवस कोणता, वार कोणता, तारीख कोणती, नऊ रूप कोणते, म्हणजे पहिला रूप कोणता, दुसरा रूप कोणता, रंग कोणता आहे त्या दिवशी, त्या दिवशी नैवेद्य काय दाखवायचा आहे, कोणत्या फुलांच्या माळा आपण त्या दिवशी देवीला म्हणजे पहिल्या दिवशी पहिली माळ, दुसरी माळ आपण म्हणतो ना ते, तर त्या दिवशी आपण कोणत्या माळी अर्पण करायच्या आहे, त्या सुद्धा गोष्टींची आपण माहिती आपण बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया. सगळ्यात पहिला दिवस म्हणजे पंधरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस, वार आहे रविवार. आणि आपल्याला ह्या दिवशी रंग तर मी तुम्हाला सांगितलेच आहे की रविवार आहे म्हणजे रंग केशरी किंवा नारंगी रंग तुम्हाला या दिवशी घालायचा आहे. ह्या दिवशी केशरी किंवा नारंगी रंग तुम्ही घालू शकता. या दिवशी आपण देवी शैलपुत्रीची पूजा करतो, देवी शैलपुत्रीची आराधना करतो. या दिवसापासून आपण आपल्या सप्तशतीच्या पाठाचं पठण सुद्धा सुरुवात करू शकतो, त्यामुळे त्या गोष्टीची सुद्धा काळजी घ्या. आजच्या दिवशी म्हणजे पहिल्या दिवशी तुम्हाला म्हणजे पहिल्या दिवशी तुम्हाला गाईच्या तुपाचा नैवेद्य दाखवायचा आहे, देवीला गाईच्या तुपाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि केशरी रंगाच्या फुलांची माळा तुम्हाला अर्पण करायची आहे. त्याचबरोबर बऱ्याचशा ठिकाणी पहिल्या दिवशी विड्यांच्या पानाची माळा अर्पण केली जाते. तर तुम्ही म्हणाल मग केशरी रंग केशरी रंग कसा अर्पण करायचा, आता केशरी फुलं तुम्ही वाहू शकता, माळ जरी नाही तर कमीत कमी तुम्ही केशरी फुलांनी म्हणजे झेंडूची जी फुलं असतात बघा, त्या केशरी फुलांनी तुम्ही ती माळ तुम्ही ते घट जे आहे ते व्यवस्थित मांडू शकता, त्याला सजवू शकता. त्याबरोबर नंतर आहे दिवस दुसरा. दुसऱ्या दिवशी म्हणजेच सोळा ऑक्टोबर दोन हजार तेवीस, वार आहे सोमवार आणि ह्या दिवशी आपल्याला घालायचा आहे रंग पांढरा. आणि ह्या दिवशी आपण देवी ब्रह्मचारिणीची पूजा करतो, तिची आराधना करतो. आणि दुसऱ्या दिवशी जे काही आपले पठण सेवा आहे, मंत्रसेवा, कुंकुमार्चन सेवा आहे, त्या त्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर नैवेद्य आपल्याला जो दाखवायचा आहे तो म्हणजे आपल्याला साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि या दिवशी तुम्ही पांढरी फुलं म्हणजे चमेलीची फुलं वगैरे जी काही पांढरी फुलं आहे त्या पांढऱ्या फुलांचं तुम्ही ते माळ घालू शकता किंवा तुम्ही अर्पण करू शकता, वाहू शकता. त्यामध्ये कमळाची फुलं, जी पांढरी फुलं असतात ती फुलं, मोगऱ्याची फुलं, जी काही तुम्हाला मिळतील ती फुलं तुम्ही देवीला वाहू शकता. त्यानंतर दुस तिसरा दिवस म्हणजे सतरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस, वार आहे मंगळवार आणि रंग आहे लाल. वार मंगळवार आणि रंग आहे लाल. हा दिवस सुद्धा देवीचा खूप आवडीचा दिवस आहे.
आणि ह्या दिवशी देवी चंद्रघंटाची आपण पूजा करतो, चंद्रघंटा देवीची पूजा करतो आणि तिच्यासाठी जी काही आराधना सेवा आहे त्या ह्या दिवशी आपली केली जाते. आणि या दिवशी देवीला आपण दुधाच्या पदार्थांचा नैवेद्य दाखवतो. दुधाचे पदार्थ मग ते एखा ते एखादी मिठाई असू शकते, ते एखादा कलाकंदची मिठाई असू शकते किंवा पेढा असू शकतो किंवा अगदी तुम्हाला कोणत्याही पदार्थ मिळाला नाही तर साधा तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. लाल रंग आहे तर ह्या दिवशी तुम्हाला लाल रंगाच्या फुलांच फुलं अर्पण करायची आहे, लाल रंगाच्या फुलांची माळा अर्पण करायची आहे. मग त्यामध्ये गुलाब येतात, जास्वंद येतात, जो काही तुम्हाला आवडेल तुम्ही ते रंग रंगाची फुलं तुम्ही देवीला वाहू शकता. त्यानंतर येतो दिवस चौथा आणि चौथ्या दिवशी आहे दिवस अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस वार बुधवार आणि ह्या दिवशी आहे रंग निळा, बुधवारी येतो आहे रंग निळा आणि ह्या दिवशी देवी कुष्मांडाची आपण पूजा करतो. त्याचबरोबर ह्या दिवशी जे गुलगुले असतात बघा, आपण गोडपुरी ज्याला म्हणतो, गोडपुरी ज्यामध्ये आपण गुळाचं पाणी करून त्याचे पिठात भिजवून आपण जे गोडपुऱ्या करतो त्याचा नैवेद्य दाखवला जातो. पण ज्यांना उपवास असतात ते हे खाऊ शकत नाही, त्यामुळे जे ज्याला हिंदीमध्ये मालपुवा म्हणतात किंवा गोडपुऱ्या म्हणतात किंवा पाकातल्या पुऱ्या म्हणतात, त्या पुऱ्यांचा नैवेद्य ह्या दिवशी दाखवला जातो. देवी कुष्मांडाला हा नैवेद्य आवर्जून दिला जातो आणि ह्या दिवशी तुम्ही निळ्या रंगाची फुलं देवीला अर्पण करू शकता. त्यानंतर आहे दिवस पाचवा. पाचव्या दिवशी गुरुवार आहे. गुरुवार आवडता दिवस म्हणजे आपला आवडता दिवस, आपल्या गुरुमाऊलींचा दिवस आणि त्याचबरोबर ह्या दिवशी तुम्हाला रंग पिवळा घालायचा आहे. त्याचबरोबर देवी स्कंद माताची पूजा आपण ह्या दिवशी करतो. तुम्ही नैवेद्याला कुठल्याही पिवळ्या रंगाचं फळ, पिवळ्या रंगाची मिठाई, पिवळ्या रंगाचं काहीही तुम्ही फळ सुद्धा, त्यामध्ये केळी येतात, केळी तुम्ही वाहू शकता. अशा पद्धतीने तुम्ही त्याचा नैवेद्य दाखवू शकता. पिवळी फुलं ह्यावेळेस तुम्हाला ह्या दिवशी तुम्हाला व्हायची आहे. त्यामध्ये कुठलीही कण्हेरची फुलं असतात, शक्यतो कण्हेरची नाही वाहत, ती छोटी फुलं असतात बघा, वेगळी फुलं असतात पिवळ्या रंगाची, ज्याला घटाची फुलं म्हणतात, ती फुलं सुद्धा तुम्ही ह्या दिवशी वाहू शकता. त्यानंतर सहावा दिवस म्हणजेच शुक्रवार, त्या दिवशी आहे रंग हिरवा, तारीख आहे वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस. देवी कात्यायनीची आपण ह्या दिवशी पूजा करतो आणि नैवेद्य आपल्याला जो आहे तो मधाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आपल्याला मध त्या दिवशी देवीला नैवेद्य दाखवायचा आहे मधाचा, आणि तो सगळा नैवेद्य तुम्हाला तुमच्या घरात सगळ्यांनी खायचा असतो, हे लक्षात ठेवा बरं का. त्याचनंतर ह्या दिवशी तुम्ही कुठल्याही रंगाची फुलं, अगदी त्यामध्ये जांभळ्या रंगाची फुलं असू दे किंवा तुम्हाला आवडतील त्या रंगाची फुलं तुम्ही ह्या दिवशी देवीला अर्पण करू शकता. शक्यतो कर्दळीची फुलं व्हावी व्हावी असं म्हटलं जातं. त्यानंतर वार आहे शनिवार आणि आहे सातवा दिवस. सातवा दिवस म्हणजे देवी कालरात्रीचा दिवस आणि त्या दिवशी तुम्हाला गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि रंग आहे राखाडी म्हणजे ग्रे कलर आहे. आणि या दिवशी तुम्हाला झेंडूची फुलांचा, झेंडूचे झेंडूचे फुल असू दे किंवा वेगळी ती बघा जांभळी फुलं असतात, त्या रंगाच्या फुलांचा सुद्धा तुम्ही माळ किंवा अर्पण तुम्ही देवीला करू शकता.
तुम्हाला जो नैवेद्य दाखवायचा आहे तो नैवेद्य तुम्हाला गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता गुळाचा नैवेद्य म्हणजे तुम्ही थोडासा गुळाचा खडा घेतला आणि त्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. आठवा दिवस आहे रविवार आहे, तारीख बावीस ऑक्टोबर आणि रंग आहे जांभळा. या दिवशी देवी महागौरीची पूजा केली जाते आणि तुम्हाला या दिवशी खोबऱ्याच्या पदार्थाचा नैवेद्य दाखवायचा आहे. मग खोबऱ्याची वडी असू शकते, खोबऱ्याचा लाडू असू शकतो किंवा साधं काही नसलं तरी नुसता खो नुसतं खोबरं जरी तुम्ही खोबऱ्याचा नैवेद्य जरी दाखवला तो सुद्धा चालेल, किंवा खोबऱ्याचं सारण असतं बघा, ते खोबऱ्याचं सारणाचा नैवेद्य जरी केला तरीही चालेल. या दिवशी तुम्ही जास्वंदाची फुलं, गुलाबाची फुलं, त्याचबरोबर जी आपली बिजलीची फुलं असतात बघा, ती फुलं तुम्ही या दिवशी वाहू शकता. त्या दिवस त्यानंतर आहे शेवटचा दिवस म्हणजे नववा दिवस, वार आहे सोमवार आणि रंग आहे मोरपंखी. या दिवशी देवी सिद्धिदात्रीची पूजा केली जाते आणि त्याचबरोबर ह्या दिवशी तिळाच्या पदार्थांचा किंवा तिळाचा नैवेद्य दाखवला जातो. तिळाचे पदार्थ किंवा तिळाचा नैवेद्य म्हणजे तिळाचा लाडू असू दे, कुठल्याही प्रकारचे तिळाच्या वस्तू, शेंगदाण्याच्या लाडूला पण अगदी तुम्ही तिळाचं आवरण केलं म्हणजे तिळाच्या नैवेद्याला जास्ती महत्त्व आहे. बऱ्याचशा ठिकाणी फक्त झेंडूच्या फुलांची माळ ह्या दिवशी वाहिली जाते. या दिवशी झेंडूची माळ किंवा फुलं तुम्ही अर्पण करू शकता. त्याच नंतर शेवटचा दिवस म्हणजे दसरा. दसऱ्याच्या दिवशी आपल्याला घट हलवायचे असतात आणि तुम्हाला ह्या दिवशी विड्याच्या पानांची माळ घालायची असते आणि त्यानंतर घट तुम्हाला हलवायचे असतात. अशा पद्धतीने नऊ दिवसांना नऊ देवीचे रूप तुम्हाला पूजायचे असतात, नऊ नैवेद्य घालायचे असतात आणि नऊ वेगळी वेगळी फुलांचं तुम्हाला अर्पण करायचं असतं. तर अशा रीतीने हा व्हिडिओ एवढाच. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.